मित्रांनो, तर कसे आहात? I hope सर्वजण ठीकच असाल. तर आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर कोण जाणे त्या विठ्ठलाची किती जन्माची पुण्याई, कोण जाणे त्या विठ्ठलाची किती जन्माची पुण्याई, अठ्ठावीस युगापासून उभी राहिली त्यांची रखुमाई, अठ्ठावीस युगापासून उभी राहिली त्यांची रखुमाई. तर आज आषाढी एकादशीनिमित्त मी ब्लॉग स्टार्ट केला, कारण म्हणजेच तुमच्याशी डेली रुटीन, मी दिवसभरात काय काय करते ते तुमच्याशी आजपासून मी सगळं शेअर करणार आहे. तर चला, मम्मीनी फराळासाठी काय काय बनवलेलं आहे ते पाहूया. टी व्ही चालूच आहे, आम्ही टी व्ही कंटिन्यू पाहतो घरामध्ये, टी व्ही कंटिन्यू चालूच असते, मनोरंजन पण असतं टी व्हीचं. तर आता मम्मीनी फराळीसाठी काय काय बनवले ते पाहूया. मम्मीनी असा शाबू बनवलेला आहे, ही बटाट्याची भाजी म्हणजेच काहीतरी आमटी असेल, आणि हे दोन मोतीचे लाडू, दही आणि पापडी, चिप्स पण आहेत, पण देवाचा नैवेद्य आहे. तर चला आपण देवाला नैवेद्य दाखवूया. असा देवाचा नैवेद्य आपण घेऊन चाललेलो आहोत देवाला दाखवण्यासाठी. तर चला, असा आहे नैवेद्य. तर चला आपण देवाला दाखवूया. तर हे आहे आमचं छोटंसं मंदिर देवाचं, स्वामी आणि विठू रखुमाई दोन मूर्ती आहेत, कारण की मी काल शूटसाठी एक मूर्ती काढलेली होती. तर हे आहेत आमचे स्वामी. तर आमचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. मी आज स्वयंपाक सगळा केला फराळीचं. तर तुला कसं वाटतंय, आषाढी एकादशी आहे, पंढरीची वारी, तर तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
पंढरपूरला म्हणजे सगळे लोक वारकरी जातात, तर मम्मी यावर्षी गेली नाही आहे, कारण की मम्मी सात वर्ष गेलेली आहे. तर यावर्षी तिला नाही जायचं, आम्ही पुढच्या वर्षी तिला लावूया. तर चला तुम्हाला दीदी ते काय करतात ते दाखवते. तर मम्मी बाय बाय. आषाढी एकादशीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि तुमच्या घरी पण काय काय फराळीचं बनवलं आहे ते नक्की कमेंट करून मला पण सांगा. तर चला तुम्ही पण फराळीचं करा आणि भेटूया अशाच एक भन्नाट व्लॉगमध्ये. तर आपण इथेच व्लॉगला एंड करूया आज, आणि होम टूरचा व्लॉग लवकरच तुम्हाला पडेल, तर तो पण तुम्ही पहा. आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत बाय बाय.